नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, सध्या राज्यभरामध्ये जे काही मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलन सुरू होतं, त्या आंदोलनाच्या नंतर, मुंबईमधल्या आंदोलनाच्या नंतर राज्य सरकारने जे काही हैद्राबाद गॅझेट लागू करण्याच्या संदर्भामध्ये एक जी आर काढलेला आहे. या जी आरच्या संदर्भामध्ये जी आर काढल्यापासून ते आजपर्यंत बरेचसे लोक वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे मत त्यांचे मांडत आहेत. प्रत्येक जण या जी आरचा अर्थ आपल्या आपल्या पद्धतीने लावतोय, पण खरंच या जी आर मध्ये काय आहे, या जी आर मध्ये काय दिलेलं आहे, बऱ्याचशा लोकांचा असा अर्थ आहे की बऱ्याचशा लोकांना असं वाटतंय की हा जी आर काढल्याच्या नंतर मराठवाड्यातील सरसकट मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेलेला आहे, मराठवाड्यातील सगळ्याच मराठ्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळणार आहे. हैद्राबाद गॅझेट लागू झाल्याच्या नंतर नेमकं काय फरक पडलेला आहे, काय फरक पडणार आहे, किंवा खरंच मराठवाड्यातील सगळ्या मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळणार आहे का? बरेचसे प्रश्न बऱ्याचशा लोकांच्या मनात आहे आणि बरेचसे संभ्रम सुद्धा आहेत. कारण की जो काही हैद्राबाद गॅझेट लागू करण्याच्या संदर्भामध्ये शासनाने जो काही जी आर काढलेला आहे त्या जी आर मध्ये कुठेही स्पष्टता नाही, बरेचशा शब्दांच्या व्याख्या सुद्धा त्याच्यात केलेल्या नाही, नेमकं त्या शब्दाचा काय अर्थ घ्यायचा काय नाहीये, असे बरेचसे प्रश्न निर्माण झालेले. त्याच्यामुळे सद्यस्थितीमध्ये मराठा समाजामध्ये आणि नुसतं मराठा समाजामध्येच नाही तर इतर समाजामध्ये सुद्धा या शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये, या जी आरच्या संदर्भामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि नेमकं या जी आरच्या माध्यमातून काय भेटणार आहे, काय भेटलंय मराठा समाजाला आणि काय नाही भेटलं, याचा काय फायदा होणार आहे, काय फायदा होणार नाही, या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सांगतो तुम्हाला, बघा हा जो काही शासन निर्णय किंवा जो काही शासनाने जी आर काढलेला आहे या जी आरचा काय फायदा होणार आहे, काय तोटा होणार आहे, या गोष्टी आपण जी आर वाचल्याच्या नंतर तुम्हाला कळणार आहे. ते मी तुम्हाला जसं जसं जी आर मी वाचेल तसं तसं तुम्हाला ते मी त्या टप्प्यावरती सांगणार आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी जे काही आंदोलन मुंबई येथे केलं, या आंदोलनातून मराठा समाजाला या जी आर जी आर हा मिळाला, या जी आर मधून त्याचा फायदा किती होणार, तोटा किती होणार हा चर्चेचा विषय आहे. याच्यातून खरंच किती प्रमाणपत्र मिळणार किंवा मिळणार की नाही मिळणार हे सगळे चर्चेचे विषय. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सगळ्यात अगोदर सांगतो मी, बघा मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांना आपला नेता म्हणून मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळं या जी आर मधून मराठा समाजाला काय भेटलं किंवा काहीच नाही भेटलं हा गौण विषय आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की मराठा समाजाचा नेता मनोज जरांगे पाटील हे आज रोजी सुखरूप आहेत. हे सगळ्यात मोठी गोष्ट मराठा समाजासाठी आहे की आपला नेता सुखरूप आहे. कारण की या जी आरचा फायदा होईल न होईल हा भविष्यातील विषय किंवा त्याचा होणार की नाही होणार तो भविष्याचा विषय.
परंतु बघा, एक हिंदीमध्ये म्हण आहे, सिर सलामत तो पगडी पचास. याचा अर्थ असा आहे की जर तुमचा तुम्हाला मिळवून देणारा नेता जर तुमच्यामध्ये सुखरूप असेल, तो जर तुमच्यामध्ये असेल तर असे पन्नास शंभर हजार जी आर काढून घेता येतील सरकारकडून. त्याच्यामुळं या जी आर मध्ये जे काही मी पुढे सांगणार आहे त्याच्यापेक्षा एक गोष्ट महत्वाची की जरांगे पाटील आपले सुखरूप आहेत. या या जी आरचा भलेही सरसकट मराठा समाजाला फायदा होणार नाही किंवा मराठवाड्यातील सरसकट मराठा समाज ओबीसी मध्ये जाणार नाही, सरसकट मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळणार नसतील, तरीही असे प्रमाणपत्र मिळण्याच्या संदर्भामध्ये शासनाने हा जी आर काढलाय आणि तो काढण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं हा जी आर निघलेला आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि हा मराठ्यांचा विजय असं म्हणायला हरकत नाही. बघा, ह्या जी आरचे फायदे तोटे कोणाला होणार, काय होणार, किती लोकांना प्रमाणपत्र मिळणार किंवा ज्यांना नोंदीचे त्यांनाच मिळणार की सरसकट मिळणार, हा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता जी आर वाचायला सुरुवात केल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. तर जी आरच्या प्रत्येक टप्प्यावरती मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण देणार आहे, कारण की बऱ्याचशा लोकांच्या मते, बऱ्याचशा लोकांचे मी व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मत त्यांनी मांडलेले, परंतु मी माझं मत आणि हा जी आर या दोन गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि अधिकचा सोपा होईल अशा पद्धतीने मी तुम्हाला हा जी आर समजून सांगणार आहे. बघा, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला हा जी आर शासनाने काढलेला आहे. याच्यामध्ये आता दुरुस्ती झालेली आहे, काही त्याच्यात पात्र वगैरे शब्द होते, तो जी आर आता मॉडिफाईड होऊन म्हणजे दुरुस्त होऊन आता तो जाहीर झालेला आहे. त्याचं हेडिंग वाचतो जी आरचं काय, त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टता येईल. बघा, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. या हेडिंगवरून तुम्हाला एक गोष्ट क्लिअर होते की शिंदे सरकारच्या काळामध्ये जी काही शिंदे समिती नेमली होती त्या शिंदे समितीने राज्यभरामध्ये काय केलं माहितीये का, राज्यभरामध्ये सगळ्या ज्या काही आतापर्यंत नोंदी दडपून ठेवल्या होत्या शासनाने किंवा ज्या नोंदी बाहेर आलेल्या नव्हत्या कुणबीच्या, त्या सगळ्या नोंदी शोधण्याचं काम हे शिंदे समितीने केलेले आहे एकनाथ शिंदे साहेबाच्या सरकारमध्ये. आणि त्या नोंदी सापडलेल्या आहे आणि त्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले, कारण की ज्याची कुणबी नोंद आहे, कुणबी नोंद कधीची पाहिजे, उदाहरणार्थ एखादा व्यक्तीची कुणबी नोंद सापडलेली आहे पण ती कुणबी नोंद एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची असेल तर त्याच्या पुढच्या सगळ्या कुटुंबांना किंवा त्याच्या पुढच्या अं, पितृसत्ताक पद्धतीमध्ये जे लोक येतात त्या सगळ्या लोकांना त्या नोंदीचा फायदा होणार आहे आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. हे तर शिंदे समितीने स्पष्ट केलं होतं. म्हणजे कुळ किंवा त्या कुळातील किंवा त्या कुळातील किंवा त्या वंशातील जे वंशावळीमध्ये जेवढे लोक येणार रक्ताच्या नात्याने त्या सगळ्या लोकांना प्रमाणपत्र त्या नोंदीच्या आधारे मिळणार, असं शिंदे समितीच्या माध्यमातून ज्या नोंदी सापडल्या त्याच्या संदर्भामध्ये प्रमाणपत्र वाटप सुरू झालेले, बरेचसे प्रमाणपत्र वाटप झालेले. जवळपास महाराष्ट्रामध्ये दोन लाख एकोणचाळीस हजार प्रमाणपत्र आतापर्यंत वाटण्यात आलेले आणि जे काही अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेले ते असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. परंतु त्याच्यातल्या बऱ्याचशा नोंदी अगोदरच्याच होत्या, मूळ नवीन नोंदी ज्या सापडल्या त्याच्या माध्यमातून प्रमाणपत्र काढण्यास सुरुवात झालेली. मग आता जे शिंदे समितीने काम केलं होतं त्या शिंदे समितीचं काम काय होतं की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या कुणबी नोंदीचे शोधणं आणि त्याचे त्याचा लाभ मराठा समाजाला देणं हे त्या शिंदे समितीचं काम होतं. परंतु त्याच्या पुढची जी मागणी होती जरांगे पाटील यांची की बाबा हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाज कुणबीमध्ये आहे आणि त्यांच्या नोंदी कुणबी समाजाच्या आहे, की जे काही हैदराबाद संस्थान होतं ते संस्थान होतं त्या संस्थानामध्ये जे काही गॅझेट आहे त्या गॅझेटमध्ये मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा कुणबीच्या नोंदी होत्या. मग जर त्या काळी सहा सात लाख कुणबी नोंदी असतील तर आज रोजी मराठवाड्यामध्ये फक्त अठ्ठेचाळीस हजार कुणबी नोंदी कसं काय आल्या? मग हे कुणबीचे लोक गेले कुठे नेमके, असा प्रश्न जरांगे पाटील यांनी सांगितला. आणि जरांगे पाटील यांनी सांगितलं की हे जे काही नोंदी कमी झालेले आहे किंवा पुढे त्या नोंदी आलेल्या नाही, तर ह्या ज्या नोंदी कमी झालेल्या आहे ह्या सगळ्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी होत्या. त्या बेसवर मराठा समाजाला मराठवाड्यामध्ये सरसगट कुणबीचे प्रमाणपत्र देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी जरांगे पाटील सरकारकडे केली. परंतु सरसगटची मागणी ही सरकारने मान्य केलेली दिसून येत नाही. याच्यामध्ये फक्त काय केलेलं आहे, शिंदे समितीची हद्द जी होती ती महाराष्ट्राच्या हद्दीपर्यंत होती आणि याच्यानंतर जे काही हैद्राबाद गॅझेट लागू करा. आता सरकारने या जी आरच्या माध्यमातून एक गोष्ट क्लिअर होती की या जी आरच्या माध्यमातून सरकारने काय केलेलं आहे की हैद्राबाद गॅझेट नुसार ज्या काही नोंदी हैदराबादमध्ये त्या गॅझेटमध्ये सापडणार आहे तिकडं. आता हैदराबाद गॅझेटचा एक प्रॉब्लेम काय माहितीये का, हैदराबाद गॅझेटमध्ये फक्त मराठवाड्याची तालुका वाईज आणि गाव वाईज लोकसंख्या दिलेली आहे, जात वाईज लोकसंख्या दिलेली आहे, परंतु लोकांची स्पेसिफिक नावासह नोंद नाही त्याच्यामध्ये. फक्त लोकसंख्या दिलेली आहे आणि लोकसंख्येची टक्केवारी दिलेली आहे आणि लोकांची गणती दिलेली. त्याच्यामुळं नेमके हे लोक कोण हा प्रश्न तिथं अनुत्तरित आहे. त्याच्यामुळे याच्यात कुठलंही स्पष्टीकरण होत नाही. त्याच्यामुळं नेमके कुणबी इतके होते तर ते कोण असं गृहीत धरायचं, कोण गृहीत धरायचं याचं काही स्पष्टीकरण त्याच्यात दिलेलं नाही. त्याच्यामुळं आता ज्या काही या जी आर नुसार ज्या काही नोंदी हैदराबाद संस्थानामध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये सापडणारे नावानिशी नोंद आणि कुणबी नोंद म्हणजे जे काही कुणबीला म्हणत असेल तिकडं कापू वगैरे जे काय असेल, जर अशी नोंद जर तुम्हाला एखाद्या याची सापडली तर त्या व्यक्तीला या जी आरचा फायदा होणार आहे आणि त्याला सुद्धा कुणबीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. अशा पद्धतीचा हा जी आर आहे. एक गोष्ट स्पष्टीकरण द्या, स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे की बघा हे मी बऱ्याचशा लोकांचे व्हिडिओ बघत होतो, देवेंद्र फडणवीस यांनी याच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. दोन तीन दिवसानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की हा जी आर जो काढलेला आहे तो सरसगट कुणबी देण्यासाठी नाहीये, तर ज्या लोकांच्या नोंदी आहेत अशा लोकांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी आणि त्यांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यासंदर्भात हा जी आर काढलेला आहे. या जी आरचा एवढाच अर्थ आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की हा जी आर मराठवाड्यासाठी काढलेला आहे. मराठवाड्यातील ज्या मराठा समाजाच्या किंवा ज्या काही कुणबीच्या नोंदी हैदराबाद गॅझेटमध्ये सापडणार आहे त्याच्या आधारावरती त्याच्या आधारावरती कुणबीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. आता बघा, त्याच्या खाली प्रस्तावना वगैरे मी तुम्हाला सांगत नाही, बाकीचे शासन निर्णय वगैरे ते त्यांचं रेग्युलरचं फॉर्मॅट राहतं. त्याच्या संदर्भात जुने जे काही शासन निर्णय झालेले त्याच्या संदर्भात त्याचे संदर्भ दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एकूण दहा संदर्भ दिलेले आहेत. प्रस्तावनामध्ये काय दिलेलं आहे, तर प्रस्तावनामध्ये या जी आर मध्ये मराठवाडा कसा तयार झाला, मराठवाडा निजामशाहीत होता, त्याच्यानंतर एकोणीसशे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्वातंत्र्य झाला, त्याच्यानंतर तो स्वातंत्र्य एकोणीसशे छप्पन ला मुंबईसह मुंबई महाराष्ट्रामध्ये तो दाखल झाला. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती कुठे दिलेली आहे, या प्रस्तावनेमध्ये दिलेली आहे. म्हणजे या जी आरच्या संदर्भामध्ये त्याच्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे. याच्यातला एक पाच नंबरचा पॅराग्राफ आहे जो मी वाचतो, जो की गरजेचा आहे वाचणं, कारण की त्याच्यामध्ये थोडक्यात हैदराबाद गॅजेटची माहिती दिलेली आहे म्हणून तो वाचतो, कारण की याच्या वरच्या याच्यात फक्त मराठवाड्याची माहिती दिली, भौगोलिक, सांस्कृतिक आणि सामाजिक. त्याच्यामध्ये पाच नंबरचा पॅरा मी वाचतो बघा. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळण्याकरिता हैद्राबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश करण्यात आलेले असून त्याकरिता उक्त समितीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने हैदराबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील पाच जिल्ह्याची, कारण की तात्काळ पाच जिल्हे होते, नंतर आठ जिल्हे झालेले, पाच जिल्ह्याची औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद माहिती प्राप्त करून घेतली आहे. सदरून कागदपत्राचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावाने ओळखले जाईल. त्यांचा मुख्य व्यवसाय हा शेती करणे हा होता. या कागदपत्रामध्ये गॅझेटियरमध्ये सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी कापू अशी नोंद आहे. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती म्हणजे जे काय जात पडताळणी समितीसाठी शासन निर्णय दिलेला आहे. उपनियम दोन मधील खंड च मध्ये च नंतर विविध अभिलेखाचा समावेश करण्याकरता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली. न्यायमूर्ती संदीप संदीप शिंदे समितीच्या शिफारसीच्या अनुषंगाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याची पडताळणीचे विनिमय सुधारणा नियम दोन हजार चोवीस अठरा जुलै दोन हजार चोवीस अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यास उपयोग झालेला आहे. आता मराठा समाजात जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासन निर्णय घेण्यात येत आहे. याच्यामध्ये फक्त सांगितलेलं आहे की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी अधिक सुलभता यावी म्हणून हा शासन निर्णय काढलेला आहे. जो की ज्यांना पात्र व्यक्तींना प्रमाणपत्र मिळत होते त्यांच्यासाठीच हा शासन निर्णय, ज्यांची नोंद आहे त्यांच्यासाठी. बघा आता मूळ शासन निर्णय काय आहे, आतापर्यंत मी तुम्हाला जे सांगितलं ते प्रस्तावनामधली सांगितलं होतं, पण आता शासन निर्णय मूळ काय आहे, मूळ शासन निर्णयामध्ये काय गोष्टी सांगितलेल्या आहे या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. बघा मी वाचून दाखवतो या गोष्टी. शासन निर्णय खाली अशा पद्धतीने दिलेला आहे. संदर्भाधीन वाचा क्रमांक एक ते तीन वर जे दिलेले आहे अन्वय जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करण्याकरिता सन दोन हजार एक चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करण्याकरता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तीस कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. याच्यात एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की ज्यांची नोंद आहे आणि ज्यांनी अर्ज केलेला आहे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी, परंतु अद्यापही जर असं त्यांना वाटत असेल की बाबा हे पुरावे यांच्याकडचे सफिशियंट नाहीये, तर मग अशा परिस्थितीमध्ये एक समिती नेमलेली गाव पातळीवरती ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांची गाव पातळीवर चौकशी करतील. त्या चौकशी अंती एक अहवाल तयार करतील आणि तो व्यक्ती त्याच याचा आहे याच्या संदर्भामध्ये ते अहवाल सक्षम अधिकाऱ्याकडे पाठवतील. म्हणजे थोडक्यामध्ये एक समिती नेमलेली गाव पातळीवरती चौकशी करण्यासाठी. पण कोणाची चौकशी करणार ती, ज्या व्यक्तीने प्रमाणपत्रासाठी अर्ज केलेला आहे आणि त्याने सांगितलं की मी कुणबीचा आहे, माझ्याकडे नोंद आहे किंवा माझ्या नातेवाईकाची, रक्तातील नातेवाईकाची नोंद आहे किंवा वंशावळीमधील व्यक्तीची नोंद आहे आणि ती नोंद एकोणीशे सदुसष्टच्या पूर्वीची आहे, अशा व्यक्तींनी जर अर्ज केला असेल मला कुणबी प्रमाणपत्रासाठी आणि जर त्याच्याकडे पुरावे कमी पडत असतील तर अशा पद्धतीचा अहवाल ते सक्षम अधिकारी मागवील आणि त्या अहवालाच्या आधारावर तो काय काय निर्णय घेईल हे पुढे दिलेलं आहे. बघा त्या संदर्भामध्ये मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्याचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करेल. म्हणजे एक शपथपत्र द्यायचंय. शपथपत्र तुम्हाला असंही द्यावंच लागतं कास्ट सर्टिफिकेट काढताना, किंवा ते शपथेवरती तुम्हाला द्यावं लागतं, बॉन्डवरती द्यावं लागतं. त्याच्यात ते दिलेलं आहे की बाबा तुमच्याकडे असे काही सात बाराची काही कागदपत्र नसेल तर अशा संदर्भामध्ये जर सात बारा असेल तर तुमच्याकडे पुरावा म्हणून तो आहेच ऑलरेडी, कारण की सात बारा ते त्याचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. पण जर असं नसेल तर त्याचं एक प्रतिज्ञा पत्र तुम्हाला द्यायचंय की मी या ठिकाणी स्थानिक क्षेत्रामध्ये राहत होतो या संदर्भामध्ये. याच्यामध्ये खाली खाली एक दिलेलं आहे या प्रमाणपत्राच्या आधारे. आता पुढे बघा, या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्यामध्ये सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी.
हे प्रमाणपत्र काय प्रतिज्ञापत्र दिल्याच्या नंतर काय करायचे, सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करायची. म्हणजे स्थानिक सक्षम अधिकारी म्हणजे कोण, जो प्रमाणपत्र देणार तो तो काय करणार, वरच्या जी काही समिती नेमलेली त्यांना अहवालासाठी अहवाल मागवणार. त्याच्यानंतर बघा, अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास, सगळ्यात महत्वाचं कन्फ्युजन चालू आहे सध्या ह्याच शब्दा शब्दा संदर्भात चालू आहे की गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना जर जात प्रमाणपत्र मिळालेलं असल्यास, म्हणजे जात प्रमाणपत्र कोणाला मिळालं असण्याच्या अगोदर की असा व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला ज्याची नोंद कुणबीच्या अगोदरची आहे, ज्याच्याकडे पुरावा आहे कुणबीचा एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा, जर असा एखादा व्यक्ती तुमच्या कुळातील, तुमच्या गावातील, गावातील म्हणजे याचा अर्थ कोणी येत नाही, गावातील याचा अर्थ जर तुमच्या कुळातील वंशातील एखादा गावातील जर व्यक्ती राहत असेल किंवा जर तुमच्या कुळातील तो व्यक्ती असेल, कुळ म्हणजे काय आलं, तुमचं कुळ म्हणजे पितृसत्ताक पद्धतीमध्ये जेवढे लोक येणार ते तुमच्या कुळातील येणार, किंवा वंशावळीमध्ये जेवढे लोक येणार ते तुमच्या पितृसत्ताक वंशावळीमध्ये येणार. अशा व्यक्तींना मिळाले असल्यास, जर अशा व्यक्तीकडे जर प्रमाणपत्र असल्यास, कुणबी प्रमाणपत्र असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील, बघा नातेसंबंध हा शब्द या शब्दाचे बरेचशा पद्धतीनं आपापल्या पद्धतीने व्याख्या करणं चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, परंतु कायद्याला अभिप्रेत व्याख्या काय आहे, जुनी काही इंग्लिशमध्ये याची व्याख्या दिलेली आहे रिलेटिव्हची. रिलेटिव्हचा अर्थ काय माहितीये का, जर असं गृहीत धरायचं असेल तर रिलेटिव्ह कोण गृहीत धरणार तुमच्या वंशावळीमध्ये, तर ते तुमच्या रक्तातील नात्यातील लोकच पाहिजे. तुमचा जर तो वंशावळीमध्ये येत असेल तो तुमचा नातेसंबंधामध्ये पकडला जाईल, असा त्याचा कायदेशीर अर्थ आहे. परंतु सध्या बऱ्याचशा लोकांचे वेगवेगळे अर्थ सुरू आहे. आता हा एक याची व्याख्या देणं गरजेचं होतं या ठिकाणी. नातेसंबंध हा शब्द जेव्हा ऍड केला जी आर मध्ये, त्याच्यामध्ये ब्रॅकेटमध्ये या संदर्भामध्ये नातेसंबंधामधील नेमके कोण लोक येणार या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं. परंतु माझ्या मते पितृसत्ताक पद्धतीमध्ये वंशावळीमध्ये आणि कुळामध्ये जे लोक येणार, म्हणजे कुळामध्ये तुमचा पहिला व्यक्ती असेल त्याचं जर सर्टिफिकेट भेटलं तर त्याच्या पुढच्या कुळातील सगळ्या लोकांना सर्टिफिकेट भेटणार, किंवा वंशावळीमध्ये एखादी जर नोंद भेटली तर त्या सगळ्यांना भेटणार. अशा पद्धतीचा नातेसंबंधातील त्याचा अर्थ होईल. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे त्याचे व्याख्या करणं चालू आहे आणि सरकारने सुद्धा जी आर मध्ये त्याचं स्पष्टीकरण दिलेलं नाही. परंतु माझ्या मते नातेसंबंध म्हणजे रक्तातील नाते आणि वंशावळीमध्ये बसला पाहिजे, कारण की त्याचा पुढे त्याच्यामध्ये दिलेला आहे संदर्भ. नातेसंबंधामधील ऑब्लिक कुळातील, नातेसंबंधामधील ऑब्लिक कुळातील, कुळातील मध्ये तुमच्या वंशावळीमधील येणार किंवा तुमच्या कुळातील येणार, त्यालाच ऑब्लिक मध्ये शब्द केलेला आहे कुळातील, कारण की ऑब्लिक आहे तिथं बघा. असून कुणबी कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास, कोण ज्यांना ऑलरेडी सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की हा आमच्या कुळातील आहे, आमच्या वंशावळीमधील हा व्यक्ती आहे, याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावा, असं प्रतिज्ञापत्र कोणी द्यायचं? ज्याच्याकडे ऑलरेडी सर्टिफिकेट आहे त्यांनी. कधी देणार ते? कधी देणार? तो त्यांच्या कुळातील असल्यास किंवा तो त्यांच्या नात्या संबंधातील असल्यास तेव्हाच देणार, ते पण पितृसत्ताक पद्धतीमध्ये. आता याची डेफिनेशन सरकारवर अभिप्रेत आहे. पुढे चालून प्रमाणपत्र काढताना याची काय व्याख्या कन्सिडर करणार ते लोक, अधिकारी लोक आणि सरकार यांना काय अभिप्रेत आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्या पद्धतीने जर ज्यांच्या नोंदी आहे त्यांनाच भेटणार, त्याच्यावरून हा अर्थ मी तुम्हाला सांगू शकतो की या पद्धतीनं पितृसत्ताक पद्धतीमध्ये ते येणार. तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवर स्थानिक समिती स्थानिक समिती जी काही वर सांगितलेली ती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. वंशावळ समितीच्या सहाय्याने, वंशावळ समितीचं काम काय आहे? वंशावळ चेक करणं. तर वंशावळ चेक करणं म्हणजे काय करणार ते? तो व्यक्ती तुमच्या वंशामधला आहे का, तुमच्या वंशावळीमध्ये येतो का? जर तो व्यक्ती तुमच्या वंशावळीमध्ये येत असेल तरच त्याला कुणबीचं प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भामध्ये ती समिती शिफारस करेल करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम अधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्यासंदर्भ देण्याबाबत निर्णय देतील. याच्यामध्ये प्रमाणपत्र देतील असं दिलेलं नाही, तर निर्णय देतील. म्हणजे एवढं करूनही ज्याच्याकडे आपण अर्ज करणार त्याच्या हातामध्ये ही गोष्ट दिलेली आहे की तो निर्णय घेणार याच्यामध्ये द्यायचं का नाही द्यायचं, पुरावे याच्याकडे आलेले पुरावे आपल्याकडे सफिशियंट आहे का, हे पुरावे म्हणजे प्रमाणपत्र देण्या इतपत आहे का, हा निर्णय कोण घेणार आहे? सक्षम अधिकारी. सक्षम अधिकारी म्हणजे कोण? ज्याच्याकडे तुम्ही प्रमाणपत्रासाठी कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करणार आहे किंवा तहसील किंवा एस डी एम कडे. तर अशा पद्धतीचा हा आदेश आहे. या आदेशानुसार आदेश वाचण्याच्या सगळ्याच्या अंती तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो की पहिली तर गोष्ट, हा जो काही शासन निर्णय हा फक्त मराठवाड्यासाठी लागू आहे, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, या जी आर नुसार एक गोष्टीचा फायदा होणार आहे अजून की ज्या लोकांच्या नोंदी हैदराबाद गॅझेटियर नुसार तिकडे आढळणार आहे त्या व्यक्तींना सुद्धा जात प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. तिसरी गोष्ट, या जी आर नुसार सरसकट मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. चौथी गोष्ट, नातेसंबंध याचं कुठलंही स्पष्टीकरण याच्यामध्ये दिलेलं नाही, त्याच्यामुळे नातेसंबंधामधील जे काही पूर्वीच्या कायद्यामध्ये व्याख्या आहे ती रक्तातील नाते अशा पद्धतीने येते, त्यालाच ऑब्लिक दिलेलं आहे कुळामधील. तर कुळामधील सगळ्यात कुळामधील सगळ्यांना कळतं की कुळाचा अर्थ आहे की तुमच्या पितृसत्ताक पद्धतीने येणारं कुळ, त्याच्यामध्ये वंशावळी पद्धतीने येणारं पुढे त्याची वाढणाऱ्या पिढ्या, त्या पद्धतीने जर तुम्ही जर त्या वंशावळीमध्ये बसत असाल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि ज्याला ते ऑलरेडी मिळालेले तुमच्या वंशावळीमध्ये कुळामधील असा व्यक्ती तुम्हाला शपथपत्र देऊ शकतो. तर बरेचसे व्हिडिओ मी असे बघितलेले याच्यामध्ये की बरेचसे लोक सांगितले की मामाचं इकडं भाच्याला जमणार, म्हणजे सगळे जे काही नातेवाईक जमणार आहे. जर असं जर जमणार असतं तर मग हा अप्रत्यक्षरित्या सगळे सोयरे हा लागू केले अशा पद्धतीचाच सरळ सरळ जी आर असतात, परंतु सगळे सोयरे लागू करता येत नाही, सरकारने अशा पद्धतीने सांगितलेले, त्याच्यामुळं हा जी आर काढलेला आहे. या जी आरचा फायदा फक्त एवढा आहे, या जी आरचा फायदा हा एवढा आहे की हैदराबाद गॅझेटियर नुसार ज्या काही नोंदी सापडणार त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे. परंतु काही का असाना या आंदोलनाचा सरकारने पॉझिटिव्हरित्या निर्णय घेऊन कमीत कमी मराठवाड्याचा विचार तर केला आणि मराठवाड्यातील जे काही लोक निजामशाहीत होते त्या लोकांच्या जर नोंदी जर निजामशाहीमध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये जर असेल तर अशा लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भात कमीत कमी अधिकृत एक कागद तयार केला. हे या आंदोलनाचं यश आहे असं म्हणायला हरकत नाही. बघा, जरांगे पाटील यांनी सगळं सांगितलेलं आहे की कुठली गोष्ट खाताना हळूहळू खायची, एकदाच खायची नाही. एकदाच खाल्ल्याच्या नंतर तोंड पोळत असतं माणसाचं, त्याच्यामुळं निवून निवून खायची, म्हणजे एक एक टप्प्यानं आपल्याला जायचंय. हे जरांगे पाटील यांचं या मागचा उद्देश आहे की आपल्याला जसं जसं भेटतंय ना तसं तसं घ्यायचंय, जेवढं आपल्याला घेता येईल, जेवढं आपल्याला पदरात पाडून घेता येईल त्या पद्धतीने घ्यायचंय. बरेचसे लोक जरांगे पाटलावरती टीका करतायत की हे याच्यामध्ये काहीच मिळालं नाही. ही गोष्ट सत्य आहे की या जी आर नुसार नवीन काही मिळालेलं नाहीये, परंतु नवीन एक गोष्ट मिळालेली आहे. नवीन हीच गोष्ट मिळालेली की हैदराबाद गॅझेटचा उल्लेख शासनाने या जी आर मध्ये केला आणि ते लागू करण्याच्या संदर्भामध्ये याच्यात विचार केलेला आहे आणि ते लागू केलेलं आहे. फक्त कशाच्या आधीपर्यंत तिकडे जर तुमच्या नोंदी जर असेल मराठा समाजाच्या, त्या नोंदीच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भामध्ये स्पष्टता याच्यामध्ये केलेली आहे. अगोदर याच्या अगोदर याच्यात कुठली स्पष्टता नव्हती की हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या काही नोंदी आहे, जर नोंदी ज्या सापडल्या, तिकडची नोंद जर सापडली तर त्या व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र मिळणार का नाही मिळणार याची स्पष्टता नव्हती. या जी आरच्या माध्यमातून ती स्पष्टता क्लिअर झालेली आहे की आता हैदराबाद गॅझेटमध्ये जर नोंद सापडली तर त्याला मराठवाड्याच्या संदर्भामध्ये बोलतो मी, फक्त मराठवाड्यातील व्यक्ती जर असेल त्याची नोंद जर तिकडे असेल तर त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे आणि त्याच्या वंशावळीमध्ये कुळामधील सगळ्यांना मिळणार आहे. कारण की बऱ्याचशा गोष्टी ज्या जी आर मध्ये दिलेल्या आहे, शब्दामध्ये जे काही गोष्टी केलेल्या आहेत, शब्दांचा खेळ याच्यामध्ये असं म्हणता येईल की सरकारचा शब्दांचा खेळ, परंतु नातेसंबंधाची व्याख्या करणं गरजेचं होतं. नातेसंबंधामध्ये कोण येणार, कोण कोण येणार हे करणं गरजेचं होतं. आता कुळ आणि वंश हे काही सांगायची गरज नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये कन्फ्युजन कन्फ्युजिंग ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. परंतु काही का होईना मराठा समाजाच्या पदरामध्ये या जी आरच्या स्वरूपात पडलेला आहे. नवीन जरी काही पडलेलं नसलं, शिंदे समितीने ह्या गोष्टी दिलेल्या असल्या, शिंदे समितीने ह्याच गोष्टी दिलेल्या आहे की ज्याची नोंद सापडली एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदर ती त्याच्या वंशावळीमध्ये सगळ्या लोकांना प्रमाणपत्र मिळणार, कारण की ते कायदा आहे, तो कुणीही थांबू शकत नाही. ज्याची नोंद आहे त्याला कायदेशीररित्या प्रमाणपत्र मिळणार म्हणजे मिळणारच, त्याच्यात कुठलाही वाद नाही, ते कायदेशीररित्या आहेच. आणि हे शिंदे समितीने शोधलेलं आहे. या जी आरच्या माध्यमातून हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी असलेल्या लोकांना याचा फायदा होणार आहे, हे हा जी आर मध्ये स्पष्टता केलेली आहे. त्याच्यामुळं जरांगे पाटलाचं आंदोलन अयशस्वी झालं, जरांगे पाटलाला नवीन काहीच मिळालं नाही हे म्हणणं सुद्धा चुकीचं होईल. याच्यात बऱ्याचशा गोष्टी ज्या काही मागण्या होत्या त्याच्यापैकी पाच सहा मागण्या पूर्ण झालेल्या आहे, आंदोलनातले गुन्हे मागे घेतलेले. आणि कधी कधी काय असतं माहितीये का, बऱ्याचशा प्रमाणामध्ये कधी कधी गनिमी कावा करावा लागत असतो. माझ्या मते तरी या या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांनी गनिमी काव्याचा उपयोग या याच्यामध्ये केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आतापर्यंत बऱ्याचशा लढायामध्ये गनिमी कावा केलेला आहे आणि हाच गनिमी कावा या आंदोलनामध्ये जरांगे पाटील यांनी केलेला आहे. बऱ्याचशा गोष्टी आता बघा, बऱ्याचशा गोष्टी पडद्यामागच्या असतात, ज्या गोष्टी आपण मीडिया समोर येऊन बोलू शकत नाही अशा गोष्टी सुद्धा मागे घडत असतात. कधी कधी दोन पाऊल मागे जावं लागत असतं. ते दोन पाऊल मागे गेला याचा अर्थ असा नसतो की तो त्यांनी माघार घेतली, तर ते दोन पावलं याच्यापेक्षा अजून मोठी उडी घेण्यासाठी असते. हे ज्या आंदोलनातून जरांगे पाटील यांनी सगळ्या समाजाला दाखवून दिलं आणि मराठा समाजाचा पूर्ण विश्वास जरांगे पाटील यांच्यावर आहे. जरांगे पाटील जे करतील ते योग्य करतील आणि मराठवाड्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये टाकण्याच्या संदर्भामध्ये शेवटपर्यंत जरांगे पाटील लढणार आहे हे शब्द त्यांनी दिलेला आहे मराठा समाजाला. आतापर्यंत जरांगे पाटील एवढं प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला कधीही मिळालेलं नाही, असा प्रामाणिक नेता मराठा समाजाला मिळणारही नाही. त्याच्यामुळं जे काही झालेलं आहे, ज्या काही गोष्टी झालेल्या आहे, काही ना काही आपल्या पदरात या जी आरच्या माध्यमातून पडलेलं आहे. भलेही शंभर टक्के मराठवाडा, संपूर्ण मराठवाडा ओबीसी आरक्षणात गेलेलं नाही, सरसकट ओबीसी मध्ये गेलेला नसला तरीही बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचसा फायदा या जी आरच्या स्वरूपात होणार आहे, ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि पुढचे येणारे आंदोलन, पुढचे येणाऱ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी, रणनीती, गनिमी कावे हे जे काय करायचे ते नंतर आता जरांगे पाटील पुढच्या आंदोलनामध्ये करणार आहे, ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेल. पण तत्पूर्वी जाण्याच्या स्वरूप जाण्यापूर्वी याला या आंदोलनातून बरचसं काही मराठा समाजाला मिळालं, जे आपल्याला अपेक्षित होतं ते जरी नसलं मिळालं तरीही बरचसं या आंदोलनातून आपल्याला मिळालं, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. धन्यवाद.